नुकतंच तुळशीचं लग्न हे पार पडलंय. तुळशीचं लग्न पार पडलं की अनेकांच्या घरात लगीनघाई ही सुरू होते. अर्थात फक्त लगीनघाईच का, अनेक सणवारांना किंवा कोणाच्याही कधीही मनात आलं की आपण अनेक जण, आपल्यातले अनेक जण हे सोनं खरेदी करतात. सोनं खरेदी करताना करायला आपण बाजारात जातो किंवा सोनाराच्या दुकानात जातो, तेव्हा आपल्या समोर बावीस कॅरेटचे सोनं, चोवीस कॅरेटचे सोनं असे अनेक प्रकार सोन्याचे येतात. अशा वेळेस अनेकांच्या मनात प्रश्न येतो की हा बावीस कॅरेटचे सोनं म्हणजे काय किंवा चोवीस कॅरेटचे सोनं या दोघांमध्ये नेमका काय फरक आहे, याबाबतच आज आपण बोलणार आहोत. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्याचसोबत अद्यापही तुम्ही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण जेव्हा दुकानात जातो तेव्हा दुकानदार आपल्याला प्रश्न करतो की तुम्हाला बावीस कॅरेटचे सोनं पाहिजे की चोवीस कॅरेटचे. तर यासाठी सर्वात प्रथम कॅरेट म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. कॅरेट किंवा के हे सोन्याची शुद्धता मोजण्यासाठी वापरले जाते. हे एक युनिट आहे. कॅरेटचे मूल्य जितके जास्त असते तितके सोन्याची शुद्धता जास्त असते. सोन्याच्या शुद्धतेचे मोजमाप शून्य ते चोवीस या स्केलच्या प्रमाणात केले जाते. तर चोवीस कॅरेटच्या सोन्याला शुद्ध सोनं असं म्हणतात. याचा अर्थ यामध्ये इतर कोणत्याही धातूची भेसळ नाही. याला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्धतेचे सोनं देखील म्हटले जाते आणि त्याचा रंग विशेषतः पिवळा आणि चमकदार असतो. हे चोवीस कॅरेटचे सोनं बावीस कॅरेटच्या सोन्यापेक्षा महाग असते. त्याचबरोबर हे सोनं खूप जास्त मऊ आणि नाजूक देखील असते. या सोन्यापासून शक्यतो दागिने हे अजिबात बनवले जात नाहीत. तर आता बावीस कॅरेटचं सोनं म्हणजे काय ते देखील जाणून घेऊया. बावीस कॅरेटचे सोने म्हणजे सोन्याचे बावीस भाग आणि उरलेले दोन भाग इतर धातूंच्या दागिन्यांमध्ये मिसळले जातात. हे सोने साधारणपणे दागिने बनवण्यासाठी वापरले जाते. बावीस कॅरेट सोन्यात फक्त एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के शुद्ध सोने असते, तर आठ पॉईंट तेहतीस टक्के इतर धातू असतात. यामध्ये चांदी, निकेल, जस्त आणि इतर मिश्र धातू मिश्रित असतात. या मिश्र धातूंच्या भेसळीमुळे हे सोनं कठीण बनते आणि त्यापासून बनवले जाणारे हे दागिने टिकाऊ देखील असतात. आता आपण कॅरेट म्हणजे काय, त्याचबरोबर बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट म्हणजे काय हे जाणून घेतलं. परंतु दागिने बनवायचे असतील तर काय काय नेमकं उपयुक्त आहे?
तर दागिने बनवण्यासाठी सर्वात जास्त उपयुक्त म्हणजे बावीस कॅरेट सोनं आहे. अर्थात बावीस कॅरेट सोन्यापासून बनवलेले दागिने हे जास्त टिकाऊ असतात, कारण यामध्ये तांबे, जस्त आणि चांदी हे धातू मिश्रित असतात, त्याच्यामुळे हे जास्त टिकाऊ देखील असतात. अर्थात तुम्ही चोवीस कॅरेट पासून देखील दागिने हे बनवू शकता, परंतु हे दागिने खूप जास्त मऊ असतात आणि हे सहजरित्या तुटू देखील शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. तात्पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.